नमस्कार मंडळी, आज आपण नारळाच्या वड्या करणार आहोत, त्या पण गुळातल्या करणार आहोत. अगदी झटपट होतात आणि साखरेपेक्षा खायला खूप छान लागतात. त्यासाठी चला रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी 3 चम्मच तूप घातले. त्यानंतर आपल्याला इथे 2 मी नारळ किसून घेतलेत आणि त्यानंतर इथे आपल्याला ते 2 मिनटं परतून घ्यायचे, ज्याचा ओलसरपणा कमी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. मी नारळ 2 वाट्या होतं तर 1 वाटी गूळ घातला आहे. त्यानंतर 1 वाटी आपल्याला इथे साय घालायची, फ्रेश क्रीम घालायची जी आपली दुधावरची असते ती. आता त्यानंतर आपल्याला छान पाणी सुटून न्यायचं, घट्ट होईपर्यंत आपल्याला हे बघा याप्रमाणे परतून घ्यायचे. त्यानंतर थोडी विलायची पावडर घालायची आहे आणि आता आपल्याला एका टीनमध्ये हे सेट करायला ठेवायचे आहे. 1 घंटा ते 1.5 घंटा आपल्याला ह्याला सेट व्हायला लागतात आणि त्यानंतर आपण ह्याच्या छान अशा वड्या पाडू शकतो. वरतून मी काजू बदामचे तुकडे घातले, हवे तर तुम्ही घाला, नाही तर स्किप केले तरी चालतात. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर पटकन लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा याप्रमाणे आपल्या नारळाच्या वड्या तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.